हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आपण दोडक्याच्या वेलावर दोडके किती धरलेत बघूयात. आणि कालपासून मित्रांनो जोरदार पावसालाही कोकणात सुरुवात झालेली आहे. आता ही मळब आहे. आता आपण दोडक्याच्या वेलाजवळ चाललो आहे. बघू शकता हा वरती झाडावरती चालला आहे आणि तिथे एक दोडका धरलेला आहे, हे पाहू शकता. इथे मित्रांनो दोडका आणि आपला काकडीचा सुद्धा वेल आहे आणि इथे एक काकडी लागली आहे, बघू शकता. दोन दोडके सुद्धा आहेत छोटेसे. आता इकडे आतमध्ये बघूया किती धरलेत. हा एक मित्रांनो एक मोठा दोडका झालाय, बघू शकता. आणि हा मित्रांनो आपण बियाण्यासाठी ठेवला आहे, जूनही झालाय आणि लांब बघा किती आहे, त्याला आपण बियाण्यासाठी ठेवतोय पुढल्या वर्षीसाठी. अजून इकडे कुठे धरलेत काय बघूया. हे बघा इकडे अजून धरलेत मित्रांनो. हा बघा इथे एक वरती अडकलाय, हा बघा केवढा एक आहे. हा सुद्धा आता जून होत आलाय, ह्याला काढायला पाहिजे भाजीसाठी. हे बघा इकडे छोटे छोटे धरायला लागले. तिथे एक इथे सुद्धा एक काकडी लागली आहे, दोडका सुद्धा आहे छोटे छोटे. पाऊस कमी होता मित्रांनो आता पाच सहा दिवस झाला, त्याच्यामुळे हे धरायला लागलेत. हा बघा एक बघू शकता. आणि कालपासून पुन्हा आता जोरदार पावसाने सुरुवात केली आहे रात्रीपासूनच. काल दोन तास पाऊस झाला रात्री मित्रांनो, तिन्ही संजेला. हा इकडे आपला काकडीचा वेल आहे, फुलान आलाय फक्त, काय कुठे काकडी काय छोटी काकडी सुद्धा धरलेली कुठे काय दिसत नाही, फुलं फक्त खूप आहेत. मांडवाच्या बाहेरून बघूया. हे बघा दोडके दिसत आहेत आपल्याला बाहेरून, छोटे छोटे आता धरायला लागलेत. काकड्या सुद्धा बघू शकता छोट्या छोट्या आत्ताशा धरायला लागलेत बाहेर बघा. तर मित्रांनो आपण इकडे बघितलं संपूर्ण किती धरलेत त्या. ही आपली इकडे भात शेती आहे. काल जोरदार पाऊस झाला, भाताच्या पातींवरती पाणी बघू शकता. बघा रोडवरती किती पाणी साचलंय, वरतून उमलाटासारखं पाणी वाहवत सुद्धा येत आहे. गवताची पेडान पडलंय बघा किती मित्रांनो, बघू शकता पुरं गवत झोपलंय. मळ्यांमध्ये किती पाणी साचलंय बघू शकता. हा मित्रांनो आपली नारळीला सुरा आलेला आहे बघू शकता. आणि एक दुसरी नारळी नाही, तिला आता सूर्यातून बाहेर फुलान आलाय बघू शकता. हे इकडे आपले भेंडे आहेत, भेंडे धरायला लागलेत, फुलं सुद्धा येत आहेत बघू शकता. भेंडे धरलेत, हे जून झालेत. हे बघा भेंडे धरायला लागलेत. हे मित्रांनो आपलं वांग्याची रोपं आता फुलान आलंय, कुठे कुठे भोवरे पडलेत. मागच्या व्हिडिओत आपण बघितला एक उपरा वांग्यांचा काढलेला आहे गणपतीच्या आधी. हे इकडे आपलं पपईचं झाड, एक फाटा माकडाने तोडला त्या दिवशी, पण नशीब होतं पपईंना काही धक्का नाही लावला आहे माकडाने अजून. हा इथे एक दोडक्याचा वेल आहे, छोटे छोटे आता दोडके इथे सुद्धा धरायला लागलेत. हा इकडे आपला भोपळ्याचा वेल फुलांना बघू शकता. छोटे छोटे भोपळे धरले सुद्धा होते. हा इथे कुसून पडलाय परत बघू शकता. आणि छोटे छोटे भोवरे पडतायत भोपळ्याचे सुद्धा.
तर मित्रांनो, पाच सहा दिवस चांगलाच पाऊस गेला होता, कडक ऊन पडलं होतं. चुकून हलका शिडकावा झाला तर होत होता पावसाचा, पण एकदम कडक ऊन पडलं होतं कोकणात आणि अजिबात पाऊसच नव्हता. त्याच्यामुळे आता आपले दोडके वगैरे काही ना काही काकड्या वगैरे धरायला चांगल्याच लागल्या आहेत. आता तुम्ही बघतच माझ्या व्हिडिओमध्ये चांगल्याच आता भेंडे वगैरे सुद्धा धरायला लागलेत. मुसळधार पाऊस होता गणपतीपर्यंत, त्याच्यामुळे फूल वगैरे काही टिकत नव्हतं वेलांवरती आणि आता चांगलेच धरायला लागलेत. आणि पुन्हा कालपासून पावसाने सात वाजल्यापासून काल ते नऊ वाजेपर्यंत काल दोन तास मुसळधार एकदम कोकणात जोरदार पाऊस झालेला आहे. एकदम कडक पाऊस पडला काल मित्रांनो. खूप आता पुन्हा सुरुवात केला नाही जोरदार पावसाने. तर आत्तासुद्धा मळब आहे, बघू शकता. आत्तासुद्धा मळबट आहे, ऊन नाही ना तर आता आठ वाजले की एकदम कडक ऊन पडायचं. सकाळ पाच सहा दिवस झाला एकदम कडाक्याचं ऊन पडायचं दुपारचं सुद्धा. आता काय पाऊस सुरू होईल असं वाटतंय, हवामान विभागाने सुद्धा सांगितलंय आता कोकणात वगैरे पाऊस जोरदार लागणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर भेटू अशाच नवीन पुढच्या व्हिडिओत.